नमस्कार मंडळी, तुम्हाला आवाज येतच असेल, पाऊस खूप आहे गावाला आणि आम्ही आत्ता आलेलो आहोत खोपी गावाला. तर आणि आम्ही आत्ता चाललो आहे रघुवीर घाटात. इथून रघुवीर घाट एक पर्यटन स्थळ आहे, खूप सुंदर असं. त्याच्या पुढचा व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्कीच बघायला मिळेल, शॉर्ट्स पाहिले असतील तर. आता आम्ही खोपीमध्ये पोहोचलो आहे. आता पहिल्यांदा आपण मस्तपैकी भात लावणी करणार आहोत. अनन्याला दाखवायचे भात कसा लावतात. तर चलो let's go, video शेवटपर्यंत बघा. हे
अनुष्का रेडी? अनुष्का
आणि दिला.
हे आमचं घर, हे इकडे धबधबे लावायला आहे. तो काही इकडनं माशी इथं अशी अशी.
नाही, इथून नाही, आम्ही गटरात.
एवढा आवाज आहे माझा.
मला दे.
अगं इकडून नाही ना जाणार हे बघ. मम्मी
मम्मी.
इकडून ये सांगते ना.
चल तिकडनं चल म्हणून तिकडनं चल, भात भात लावायला चल, भात लावायला चल. चप्पल काढलेस तू? हे पायजमा वर घे. काय नाही बोलत, बरे आहात ना? हा जा, उई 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 जा, भात लावायचा जा म्हणू जा जा.
नको हिला आधी जाईल तिकडं ती.
इधर आ जा जा.
Cameraman focus.
हे काकांचं पण शूटिंग आहे.
थोडा
होय ना?
ते भाऊ बरे आहेत ना?
तुम्ही कशी आहात ती सांगा.
घे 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 नीट घे, आकाशात इथे ये. हे बघ, इथून दिसते ती, इथे ये. चव्हाणांच्या चोंड्या चालले, चव्हाणांच्या. हा घे पटपट, बैल यायच्यात. ती दोन मूठ घेतलाय, एक मूठ सोडणार नाही. हा भात लावणी, भात लावणी. कोपीचा कट्टा दिसतोय. येतील बरोबर, ती बरोबर येईल बाहेर. जा तू जा, दादाच्या गाडीवर बस. नदीत पोरा दिला तुला घालायला येतेच नसती.
चला तिथं रस्त्यावर चल. गोडवी जाईल त्याच्यात इकडनं हो. चला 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 वर जायचंय.
ये
ये.
हात दाखव अनुष्का. तो गाईस आम्ही एवढा भात लावलेला आहे. हमाय लात बीत मारायला
चला.
अनुष्का तर पाहिलं बघ.
ए चप्पल घाल, चल.
पाय चेहरा तिकडे माझा मुरगळला.
बस तिथं बस, बस तिथं बस. आ,
ऐको लागला
आरती बस, आरती बस.
ए, येड्यासारखं. धुवा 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 धुवा. ए धु ते धु. चला चला धबधब्याखाली जायचं. चल, चला Ananya. गाडी येईल वर. पाय मुरगळला माझा.
ए चप्पल घाल, चल.
अरे चल वरती जायचं आपल्याला पोल मध्ये.
Let's go.
आता चिखल आहे का अनुका जरा.